दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. त्रैमूर्ती राजा गुरु तूची माझा, कृष्ण तरी वास करोणी ओजा, सुभक्त तेथे करीती आनंदा, ते सूर स्वर्गी पाहती विनोदा. ऐसे श्री गुरुचरण ध्यात जाता विष्णू नामांकित, अतिश्रमला चालत राहिला एका वृक्षातळे. क्षण एक निद्रिस्त मनी श्री गुरु चिंतित, कृपानिधी अनंत दिसे स्वप्नी परियेसा. रूप दिसे सुषुप्तीत जटाधारी भस्मांकित, व्याघ्रचर्म परिधनित पितांबर कासे देखा. येऊनी योगीश्वर जवळी भस्म लाविले कपाळी, आश्वासून तया वेळी अभय कर देतसे. इतुके देखोनी सुषुप्तीत चेतन झाला नामांकित, चारी दिशा अवलोकित विस्मय करी तया वेळी. मूर्ती देखिली सुषुप्तीत तेची ध्यातसे मनात, पुढे निघाला मार्ग क्रमित प्रत्यक्ष देखे तैसाची. देखोनिया योगीशाते करिता झाला दंडवते, कृपा भाकी करुणवस्त्रे माता पिता तू म्हणतसे. जय जयाजी योगाधीशा अज्ञानतम विनाशा, तू ज्योती प्रकाशा कृपानिधी सिद्धमुनी. तुझे दर्शने निशेष गेले माझे दुरित दोष, तू तारक आम्हास म्हणून आलासी स्वामिया. कृपेने भक्ता लागुनी येणे झाले कोठुनी, तुमचे नाम कवणमुनी कवणे स्थानी वास तुम्हा. सिद्ध म्हणे आपण योगी हिंडो तीर्थे भूमी स्वर्गी, प्रसिद्ध अमुचा गुरुजगी नृसिंह सरस्वती विख्यात. त्याचे स्थान गाणगापूर अमरजा संगम भीमातीर, त्रैमूर्तीचा अवतार श्री नृसिंह सरस्वती. भक्त तारावया लागी अवतार त्रैमूर्ती जगी, सदा ध्याती अभ्यासयोगी भवसागर तारावया.
ऐसा श्री गुरु कृपा सिंधू भक्तजना सदा वरदू अखिल सौख्य श्रियानंदू देता होय शिष्यवर्गा. त्याचे भक्ता कैचे धन्य अखंड लक्ष्मी परिपूर्ण धनधान्यादी गोधन अष्टशैर्ये नांदती. ऐसे म्हणे सिद्धमुनी ऐकोनी विनवी नामकरणी आम्ही असतो सदा ध्यानी तया श्री गुरु यतीचे. ऐशी कीर्ती ब्रीद ख्याती सांगतसे सिद्धयती वंशोवंशी करीतो भक्ती कष्ट आम्हा केवी पाहे. तू तारक आम्हासी म्हणोनी माते भेटलासी संहार करोनी संशयासी निरोपावे स्वामिया. सिद्ध म्हणे तये वेळी ऐक शिष्या स्तोम मौळी गुरुकृपा सूक्ष्मस्थळी भक्तवत्सल पर्यैसा. गुरुकृपा होय जासी दैन्य तिचे कैसे त्यासी समस्त देव त्यांचे वंशी कळीकाळासी जिंके नर. ऐसी वस्तू पूजनी दैन्यवृत्ती सांगशी झणी नसे तुझे निश्चय मनी म्हणोनी कष्ट भोगितसे. त्रयमूर्ती श्री गुरु म्हणोनी जाणिजे निर्धारू देऊ शकेल अखिलवरू एका भावे भजावे. एखादे समयी श्रीहरी अथवा कोपे त्रिपुरारी रक्षील श्री गुरु निर्धारी आपुले भक्तजनासी. आपण कोपे एखाद्यासी रक्षू न शके व्योमकेशी अथवा विष्णू पर्येसी रक्षू न शके अवधारे. ऐसे ऐकोनी नामकरणी लागे सिद्धाची या चरणी विनवितसे कर जोडुनी भक्ती भावे करोनिया. स्वामी ऐसा निरोप देती तुम्ही संदेह होता माझी चित्ती गुरु केवी झाले त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश्वर. आणिक तुम्ही निरोपिलेती विष्णुरुद्र जरी कोपती राखो शके गुरु निश्चती गुरु कोपलिया न रक्षी कोणी. हा बोल असे कवणाचा कवणशास्त्र पुराणींचा संदेह फेडी गा मनाचा जेणे मन दृढ होय. येणे परी नामकरणी सिद्धासी पुसे वंदोनी कृपानिधी संतोषनी सांगतसे पर्यैसा. सिद्ध म्हणे शिष्यासी तुवा पुसिले आम्हासी वेदवाक्य साक्षीसी सांगेन एका एक चित्ते. वेदचारी उत्पन्न झाले ब्राह्मयाचे मुखे करुण त्या पासाव पुराण अष्टादश विख्यात. तया अष्टादशात ब्रह्मवाक्य असे ख्यात पुराण ब्रह्मवैवर्त प्रख्यात असे त्रिभुवनी. नारायण विष्णुमूर्ती व्यास झाला द्वापारांती प्रकाश केला या क्षिती ब्रह्मवाक्य विस्तारे.
तया व्यासापासुनी ऐकिले समस्त ऋषीजनी, तेची कथा विस्तारोनी सांगेन एका एक चित्ते. चतुर्मुख ब्राह्मयासी कलियुग पुसे हर्षी, गुरु महिमा विस्तारेसी ब्रह्मदेव निरोपिला. ऐसे म्हणता नामकरणी पुनरुपी सिद्धाशी नमुनी, विणवितसे करद्वय जोडुनी भावभक्ती करोनिया. म्हणे सिद्धा योगीश्वरा अज्ञान तिमिर भास्करा, तू तारक भवसागरा भेटलासी कृपा सिंधू. ब्रह्मदेवे कलियुगासी सांगितले केवी कार्यासी, अत्यंत विस्तारेसी निरोपी जय स्वामिया. ऐक शिष्या एक चित्ता जधी प्रळय झाला होता, आदिमूर्ती निश्चिता होते वटपत्रशयनी. अव्यक्त मूर्ती नारायण होते वटपत्री शयन, बुद्धी संभवे चेतन आणिक सृष्टी रचावया. प्रपंच म्हणजे सृष्टी रचना करणे म्हणोनी आले मना, जागृत होय ग्या कारणा आदि पुरुष तये वेळी. जागृत होनी नारायण बुद्धी संभवे चेतन, कमळ उपजवी नाभीहून त्रैलोक्याचे रचनागर. तया कमळामधून उदय झाला ब्रह्मा आपण, चारी दिशा पाहून चतुर्मुख झाला देखा. म्हणे ब्रह्मा तये वेळी समस्ताहून आपण बळी, मजहून आणिक बळी कवण नाही म्हणतसे. हासोनिया नारायणू बोले वाचे शब्दवचनू, आपण असे महाविष्णू भजा म्हणे तये वेळी. देखोनिया श्री विष्णूसी नमस्कारी ब्रह्मा हर्षी, स्तुती केली बहुवसी अनेक काळ परियेसा. संतोषोनी नारायण निरोप दिधला अतिगहन, सृष्टी रची मागा म्हणून आज्ञा दिधली तये वेळी. ब्राह्मा म्हणे विष्णूसी नेणे सृष्टी रचावयासी, देखिली नाही कैसी केवी रचू म्हणितसे. ऐकोनी ब्राह्मणाचे वचन निरोपी त्यासी महाविष्णू आपण, वेद असती हेगे म्हणून देत झाला तये वेळी. सृष्टी रचावयाचा विचार असे वेदांत सविस्तर, तेणेची परी रचून स्थिर प्रकाश करी म्हणितले.